मला आज वाट शाळेची दाखवा, लळा शाळेचा लागेल मज शाळा ओ शिकवा. माय बाप मला आज वाट शाळेची दाखवा, लळा शाळेचा लागेल मज शाळा ओ शिकवा. अंधकार भवताली नच दिसे काही पुढे, ज्ञान दीप संगतीला लिहू शिक्षणाचे धडे. कसे जगावे जीवन आज डोंगरी रानात. आमच्या आदिवासी लोकांच्या याच्यावरून लिहिलं मी, त्या मुलांच्या बालकाहून. कसे जगावे जीवन आज डोंगरी रानात, कधी येईल सुगंध माझ्या कोमल मनात. पाटी पुस्तकात तेथे आज रममाण होऊ, बाबा लिहू वाचू शाळेमधी गाणी जीवनाची गाऊ. स्पर्श ज्ञानाचा होईल दीप अंतरी तेवेल, पाटी पुस्तका संगती माझे जीवन फुलेल. पाटी पुस्तका संगती माझे जीवन फुलेल.